देवची शाळेची तयारी करून निघालो आम्ही शाळेत जायला आणि मग देवला शाळेत सोडलं आणि मी निघाले. येताना माऊलीचं दर्शन घेतलं मठात. दर्शन घेतल्यानंतर मग घरी आले आणि घरी बाळासोबत थोडा टाईम स्पेंड केला आणि मग त्याच्यानंतर तयारी केली आणि निघाले दुपारी देवला पिकअप करायला. तिला शाळेतून पिकअप केला आणि तिला घरी घेऊन आले. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि दुपारी आज असंच भजीचा बेत केला होता आणि चहा पण ठेवला होता आणि नंतर राजेशला पिकअप करायला गेले. आज लवकर आला होता आणि त्याच्यानंतर डॅडा टाईम स्पेंड करत होता बेबीसोबत. नंतर मग चहा ठेवला होता, तो दिला राजेशला. चहा प्यायलो आम्ही, भजी खाल्ली. नंतर आजीला व्हिडिओ कॉल केला होता. आजी बोलत होती बाळासोबत, डॅडीसोबत, देवसोबत. आणि मग त्याच्यानंतर खाली गेलो कारण तांदूळ द्यायचे होते दळणा दळायला, ते दिले आणि नंतर ब्लाऊज टाकायचं होतं शिवायला माझा, तो टाकला. आणि रात्री मस्त सगळेजण झोपलेत. थंडी एवढी वाजते की असा असं झालं की पंख्याची पण गरज नाही आहे. आणि नंतर मी पण झोपून घेतलं. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.